महाविद्यालयाचे प्राचार्य साहेब व माझे सहकारी ते सुपरवायझर साबळे सर, परत माझ्याबरोबर ते रिटायर होत आहेत ते खडसन सर आणि त्यांचा परिवार, तसेच या ठिकाणी जमलेले ज्यांनी मला घडवलं सगळे माझे गुरु या ठिकाणी आलेले आहेत. मराठा शिक्षण संस्थेमध्येच माझं शिक्षण झालेलं आहे. सर्व गुरु माझे आलेले आहेत, त्याच्यात आनंद आहे मला. आणि त्यांच्यासमोर सगळ्यांसमोर मला बोलण्याची संधी तुम्ही मला देत आहात. माझा अनुभव मी तुम्हाला थोडक्यातच सांगणार आहे, जास्त वेळ घेणार नाहीये. माझं शिक्षण जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये आईच्याच शाळेत झालं. माझ्या आई आणि माझे वडील दोन्हीही आदर्श शिक्षक म्हणून त्या काळामध्ये गाजलेले होते. त्याचा मला आजही अभिमान आहे आणि त्यांच्या शाळेत त्यांच्याकडे मला शिकायला मिळालं हे जास्त अभिमान वाटतो मला. आईच्या शाळेत तिसरी चौथी शिकले, पहिली दुसरी शिकलीच नाही मी, कारण सगळ्या जणी आईच्या मैत्रिणी म्हणायच्या अगं तिला सगळे येतं, कशाला वर्ष वाया घालवती, असं म्हणून डायरेक्ट तिसरीमध्ये प्रवेश दिला गेला. तिसरी झाली, चौथी झाली, मग पाचवी नव्हती तिथे, मग कुठे घालायचं? मग वडिलांची शाळा जवळच होती, कारण शाळेजवळच घर होतं, त्याच्यामुळे जाण्या येण्याचा प्रश्न नाही. माझ्याकडे चांगलं लक्ष राहील, तिला त्रास नको म्हणून मराठा हायस्कूलमध्ये पाचवीला प्रवेश दिला आणि मी पण म्हणजे आपल्या संस्थेमध्ये त्याच वेळी समजा प्रवेश केला. मग पाचवी ते दहावी त्या ठिकाणी शिक्षण झालं. त्या ठिकाणी मला माझे जे गुरु भेटले त्यांनी खरंच मला योग्य दिशा दाखवली. त्याच काळामध्ये जेव्हा शिक्षक दिन झाला तेव्हा मला सर म्हणाले की नक्की ही तिच्या आई वडिलांच्या पावलावर पाऊल टाकणार आहे आणि खरंच ते शब्द आज खरेच ठरलेले आहे. कारण दहावी झाल्यानंतर बारावी विज्ञान झाल्यानंतर विचार केला की काय करावं. मोठा भाऊ मला म्हणाला की तू लॉ कर, तुला बोलता येतं. पण त्या काळामध्ये लॉ कॉलेजमध्ये कोणीही विद्यार्थिनी नसल्यामुळे म्हटलं माझी हिंमत होत नाही एकटा त्या कॉलेजमध्ये प्रवेश करण्याची, कारण तो तो काळ जरासा वेगळाच होता. आणि मग लॉचं कॅन्सल झालं, मग काय करायचं पुढे? मग बी एच एम एस त्या काळामध्ये होतं, त्या काळात मला तिथे प्रवेश दिला गेला. पण त्या काळामध्ये थेरी पेपर झाले तरी ओरल लवकर होत नव्हती, कारण मुंबईवरून ते लोक यायचे ओरल घ्यायला, दोन दोन महिने लावायचे त्यावेळेस. आणि नुकतंच माझं बारावी झाल्यानंतर माझं लग्नही झालं. म्हणजे त्या काळामध्ये असं मुलींना नको, स्थळ आले ना करून टाका. आणि काही अडचणी आलेल्या होत्या, त्यामुळे घरी सगळ्यांनी विचार केला की नको आपण हिचं लग्न करून तिला जर शिकायचं असेल तर ती पुढे शिकेल, असं म्हणून माझं लग्न लावून दिलं. तसं पाहिलं तर म्हणजे माझं बी एच एम एसचं फर्स्ट इयरच चालू होतं आणि डॉक्टर एम बी बी एस होते. सगळ्यांना आश्चर्य वाटत होते की एक एम बी बी एस डॉक्टर कशी काय म्हणजे एकदम एवढ्या आईच्या मुलीशी लग्न करताय. सगळ्यांनाच आश्चर्य वाटलं आणि आई वडिलांना सगळे विचारायचे की तुम्हाला जावई डॉक्टर कसं काय मिळाला म्हणून.
आणि तो अगदी सहजपणेच मिळाले त्यांना जावई, अगदी असं काही कष्ट लागले नाही. माझे मामा माझे मामा अगदी म्हणजे एका शब्दात नाही, माझं तिचं लग्न करून टाकायचं आणि पुढे आपल्या लेकराचं चांगलंच करायचंय, काही वाईट होणार नाहीये, तिला शिकायचं असेल तर शिकेल. फक्त माझी अट होती की मला शिकू द्या तुम्ही पुढे. आणि ह्याच्या मागे तुम्हाला अजून एक कारण सांगते की जेव्हा मी मराठा हायस्कूलमध्ये प्रवेश घेतला होता पाचवीला, तेव्हा भाऊ त्यावेळेस तिथे येत होते, कारण संस्था ऑफिस मराठा हायस्कूललाच होतं. पण मला माहित नव्हतं की हे भाऊ आहेत. आमचा खेळ पाहिजे, आम्ही सगळ्या मुली खेळायचो, कधी कबड्डी खेळायचो, कधी खो खो खेळायचो, कधी लिंगोरच्या खेळायचो. शाळेमध्ये सगळे आम्हाला खेळायची सुविधा आणि एखंडे सर आमचं खेळ घेत होते, त्याच्यामुळे आम्ही खेळण्यामध्ये अगदी मग्न असायचो आणि कधी वाटलंच नाही. आणि भाऊ पाहिजे, मी सहज म्हणलं की सगळेजण पॅन्ट शर्ट घालतात, ते धोतर घातलेले कोण असावे असं त्यावेळेस मला वाटलं, कारण सहसा मी धोतर घातलेले लवकर पाहिले, माझे काका घालायचे, पण शहरामध्ये नव्हतं पाहिलं मी. मग मी वडिलांना घरी जेवताना आम्ही सगळे एकत्र जेवायचो, आमचा नियम राहायचा. मग ज्याला जे वाटेल ते एकत्रपणे जेवताना आम्ही बोलायचो. आणि वडिलांना मी सहज म्हणले की आमचा खेळ कोणीतरी पाहतो म्हणलं आणि ते धोतर घातलेले गृहस्थ असतात वगैरे वगैरे असं बोलले. नाही म्हणे ते भाऊच आहे. मग तेव्हा भाऊ कोण आहे, हे भाऊचं कॉलेज आहे, भाऊ तेव्हा मला कळाले की हे भाऊ आहेत. मग जरा ते त्यांना घाबरूनच मी तिथे खेळायचे, पण भाऊ अगदी आवर्जून त्यांचं काम झाल्यानंतर आमचा खेळ पाच दहा पंधरा मिनिटं काहीतरी पाहायचे आणि मग जायचं. म्हणजे असं करत करत म्हणजे भाऊच्या आशीर्वाद, भाऊ आमच्या घरी नेहमी वडिलांकडे येत होते. मी पाणी द्यायचं, चहा द्यायचं आणि मग म्हणायचं बेटा आता तुमचं काम झालं ना, आता आम्हाला बोलू द्या. मग त्यावेळेस वडील आणि भाऊ त्या रूम मध्ये बसायचे, आम्ही कोणीही जात नव्हतो. पण भाऊ बोलता बोलता वडिलांना म्हणाले की मुरंबीकर तुमतून एक मुलगी, तिला शिकू द्या हा पुढे. एवढे भाऊंचे वाक्य मी ऐकले त्यांच्या तोंडून. पण बारावी नंतर मी बी एच एम एस ला प्रवेश घेतला आणि ते करत करत मी external B A M A केलं. बी ए ला एम ए ला नंबर माझा इथेच लागला या महाविद्यालयामध्ये. मग जेव्हा वडिलांचं नाव पाहिल्यानंतर प्राध्यापक लोकांनी विचारले कोण आहे तुमचे, म्हटलं सर माझे वडील आहेत. तर त्यांनी काय केलं, दार बंद केलं, तुम्हाला पाहून लिहायचं तर लिहा म्हणे मॅडम. पण मला खरंच सवयच नाही पाहून लिहिण्याची. म्हणलं सर मला पाहून नाही लिहिता येत. मी असं म्हणले की मला सगळे हसले वर्गामध्ये की पाहून कसं काही लिहिता येत नाही. चार प्रश्न दिले, पाच प्रश्न कंपल्सरी लिहायचे असतात, पाच पाचवा लिहित ना, आता तरी पाहून द्या ना म्हणे मॅडम, तिथंच पुस्तक आहे ना समोर. म्हटलं नाही सर, शांत बसते, दहा मिनिटात मला सगळं आठवेल, परत लिहिल म्हटलं मी. आणि असं करत पूर्ण पेपर दिले. आणि जेव्हा मी परत ह्या महाविद्यालयात आले कनिष्ठ महाविद्यालयाच्या शिक्षिका म्हणून जेव्हा मी रुजू झाले, म्हणलं सर समजा एक बुद्धी मला वाईट असं की मी खरंच पाहून लिहिलं असतं तर तुम्ही मला म्हणाले असते ना मुरंबीकरांची मुलगी पाहूनच ती पुढं आली. पण प्रामाणिकपणे मी आतापर्यंत सगळं शिक्षण अगदी कष्टाने आणि प्रामाणिकपणे केलेलं आहे. कॉपी न करता मी माझ्या मुलांना सुद्धा कधीही कॉपी करू दिली नाही आणि करायची कधी प्रेरणाही दिली नाही की बस जे काही शिकायचं तुम्हाला पुस्तकं पाहिजे पुस्तकं घ्या, आपला आपला प्रामाणिक अभ्यास करा आणि अभ्यास केल्यानंतर कॉपीची गरज नाही, कशाची गरज नाही, काहीही लागत नाही असं म्हणून मी दोन्ही मुलांना मी ते शिकवलं. पण माझा हा प्रवास खडतर खूप होता, कारण अडचणी सारख्या शिक्षणामध्ये येत होत्या. बी एड करताना माझी मुलगी डॉक्टर जिगीषा झाली, ती त्यावेळेस फक्त नऊ महिन्याची होती. तिला सोडून सगळं हे शिक्षण करण्यामध्ये फार अडचणी. तिथे पण तिथल्या सर लोकांच्या मी जरासं, मॅडम तुम्ही रोजच उशिरा येता, तुम्ही तर शिक्षिका बनणार आहे, मग कसं होईल? सॉरी सर म्हणणार, म्हणजे जे खरं ते मी प्रामाणिकपणे मान्य करायचे की खरंच मला उशीर होतो. मग त्यांना कोणीतरी सांगितलं की मॅडमची मुलगी आहे, सांभाळायला कोणी नसतं, त्याच्यामुळे थोडासा त्यांना उशीर होतो. मग ते म्हणे तुम्ही का नाही सांगितलं मॅडम मला? पण म्हणलं आपली चूक आहे ते मी मान्य करत. असा खडतर शिक्षणाचा प्रवास करत करत मी नंतर जेव्हा कॉलेजमध्ये जॉईन झाले तेव्हा पाथरीकर सर त्या ठिकाणी प्राचार्य होते. त्यांचे आणि वडिलांचे पण जुने रिलेशन असल्यामुळे ते तिथे जॉईन झाल्याबरोबर मगच आत्ताच्या आत्ता तू इथे पी एच डीला फॉर्म भरून टाक बरं म्हणे, मला माहीत आहे. आणि त्यांनी लगेच पांचाळ मॅडमला बोलवलं, डॉक्टर पांचाळ मॅडमला बोलवलं आणि म्हणे तिला तुमच्याकडे घ्या आणि फॉर्म भरा आणि तिची पीएच डी पूर्ण व्हायला हवी. पण तिथे मी प्रामाणिकपणेच काम केलेलं आहे, प्रामाणिकपणे लिखाण केलेलं आहे. आणि माझी मुलगी जेव्हा बारावी होती त्याला तिचा बारावीचा रिझल्ट, माझा पीएच डीचा डिक्लेरेशन एकाच वेळी दिला आणि त्याच वेळेस तिला अब्दुल कलामच्या हस्ते सुद्धा प्राईज मिळालेला आहे. आणि विज्ञान विभागामध्ये ती भारतातून त्यावेळी ती पहिली आली होती. त्याच्यामुळे तिथे राष्ट्रपती भवनात जाऊन आम्हाला ते प्राईज घेण्यासाठी सहकुटुंब तिथे बोलवलं होतं. तिच्यामुळे आम्हाला त्यांच्याबरोबर तीन चार तासाचा संवाद तिथे घडला, तो एक जीवनातला आनंद आहे. तर असं करत करत नंतर मग शिक्षण झालं आणि मग आपली नेहमीचीच गाडी आपली सुरू होती. पण जेव्हा उपप्राचार्य पद मिळायच्या आधी चर्चा होती कोरोनाच्या काळात कोणाला उपप्राचार्य पद मिळतं म्हणून, मी ऐकत होते, आपल्याला काही त्याच्यात इंटरेस्टच नव्हता, त्याच्यामुळे ऐकण्याचा आणि तेवढ्या पुरतं तेवढं बोलायचं की सर जे होतील ते होतील, आपल्याला काय त्याच्यामध्ये आलं की आपल्याला काम करायचं, ते आता पण आपण काम केलेलं आहे आणि कधी नाही म्हणलंच नाही कोणत्याच कामाला. असं करत तर मग जेव्हा ते पद मलाच मिळायला गेलं तेव्हा मला थोडंसं आश्चर्य वाटलं. आणि असं मनात वाटलं की मी हे पार पाडेन किंवा नाही, कारण एकीकडे माझी आई आजारी होती, सिरियस होती, एकीकडे मुलीची डिलिव्हरी होती, आपल्याला बऱ्याच अडचणी आहेत. मी स्पष्ट माझ्या अडचणी सांगितल्या, पण मॅनेजमेंटनी सांगितले की तुम्हाला त्याच्याबद्दल काही त्रास होणार नाही, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, तुम्ही सहजपणे पार पाडतात. आणि त्या हिशोबाने मी सगळ्याच गोष्टी सहज पार पाडल्या. पण या सगळ्या शिक्षणामध्ये खरं एक सांगायचं राहून गेलं, त्या शिक्षणामध्ये माझ्या लहान्या भावांनी मला खूप साथ दिलेली आहे. कारण माझं लग्न झालं असल्यामुळे मी सासरी राहायची, परीक्षा फॉर्म भरायचा असा तर कोणी भरायचा, मग भाऊच भरायचा आणि भाऊच सही करायचा. आणि मग हॉल तिकीट आल्यानंतर मग मी सासरी म्हणून माहेरी यायचा आणि मग अभ्यासाला सुरुवात करायची. कारण त्यांनी जर फॉर्म भरला असता आणि त्यांनी जर सही केली नसती तर माझ्या शिक्षणाला परत अवलंब लागला असता. पण या सगळ्या गोष्टी सहजासहजी सगळ्या झाल्या आणि माझं सगळ्या व्यवस्थित पार पाडलं. लग्न होतानाही सगळ्यांनी अशी विचार केला की मला मॅडम तुम्ही तर शिक्षिका आहात व्यवसायाने आणि सर त्या डॉक्टर आहे, तुमचं जमतं का हो? जमवायला सगळं जमवून घ्यावं लागतं ना गोष्टी, सगळं जमतं ना. नाही जमवून घेतलं तर मग ते फाटे फुटतच राहतात. त्याच्यापेक्षा जमवून घेऊन पुढं चालत राहिलं म्हणजे व्यवस्थितपणा येतो. आणि आमच्या आयुष्यामध्ये डॉक्टर मरवाळे सरांनी पण मला खूप सोबत दिलेली आहे, सगळ्या कामांमध्ये मदत केलेली आहे, कोणत्याच गोष्टीला कधीच नाही म्हणलेले. माझ्या कुटुंबाने, माझ्या सासू सासऱ्यांनी, माझ्या आई वडिलांनी, सगळ्यांनी, जावेनी, नंदेनी, सगळ्यांनी मला सहकार्य केलेले आहे. मी जर म्हणलं ना मी कार्यक्रमाला येऊ शकत नाही, महाविद्यालयात हे कार्यक्रम आहे, तर ठीक आहे, तुमचं जसं जमेल तसं करा वगैरे, सगळ्या गोष्टींचं सगळ्यांकडून मला सहकार्य मिळालं. मला कोणीही नाही म्हटलेलं नाहीये. असं करत करत हा इथपर्यंत माझा प्रवास हा झालेला आहे आणि मी सगळं आनंदाने आणि सगळ्यांच्या सहकार्याने मी हा टप्पा पार केलेला आहे. कारण या ठिकाणी नोकरी करणं म्हणजे वन मॅन शो नाहीये, सगळ्यांचं सहकार्य लागतं. आणि तुम्ही सगळ्यांनी कनिष्ठ महाविद्यालयाचे असो, सिनियर असो, परत सगळे जे कोणी असतील त्यांनी सगळ्यांनी मला सहकार्य केलं, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांच्या आधी मी धन्यवाद मानते आणि माझे दोन शब्द इथे संपवते.
धन्यवाद मॅडम. यानंतर मी.